म्हणजे कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये आता अलीकडेच काही मग कमिटी निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये माझं नाव आहे. मी त्यांना सांगितलं की बाबा, अगोदरच इनर रिंग रोड आहे, आउटर रिंग रोड त्यावेळेला आपण केलेले आहेत, त्याला मजबूतीकरण करा. नवीन रिंग रोड करायला जागाच मिळणं अगोदर आपल्याला 1-1.5 वर्षामध्ये शक्य होणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे गोदावरीमध्ये जो पूर्णपणे घाण झालेलं ते पाणी, खरं म्हणजे तिकडचे जे काही डेव्हलपमेंट झाली त्या बिल्डिंग्समध्ये, तिथल्या लोकांनी म्हणा की बिल्डर लोकांनी म्हणा, स्टॉर्म सुवेज म्हणजे गटार असतं जे मलनिस्सारण, त्या पाईपात सोडण्याऐवजी स्टॉर्म वॉटरमध्ये टाकले, म्हणजे पावसाळी पाण्याच्या गटारामध्ये ते सोडलं. पावसाळी पाण्याची गटारं हे मिळाली नदीला आणि ते सगळी घाण. आणि तिथे STP पण झाले, पण STP ते कधीच चालू नव्हते, तिथं प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि ती STP न चालू ठेवता पैसे घेण्यात आले आणि ती सगळी घाण इथे सोडण्यात आली. श्री श्री रविशंकर यांनी मागच्या वेळेला सुद्धा सांगितलं, मागच्या कुंभमेळ्याला, मी पाण्यात आंघोळ आणि पिणं सोडून द्यावं, मी बोटसुद्धा बुडवणार नाही माझ्या पायाचं. आता जर अशी जर परिस्थिती असेल तर काय होईल त्या कुंभमेळ्याचं? ठीक आहे, बाकीच्या गोष्टी काही नाही केल्या तरी चालेल. माझी प्रायोरिटी ते पाणी शुद्ध असलं पाहिजे. लाखो देशात देशाच्या बाहेरचे लोक ज्या वेळ भाविक येतात आणि ते पाणी त्या कमंडलूमधून ते काय म्हणतात तांब्यातून घेऊन जातात पिण्यासाठी, त्यावेळी ते शुद्ध असलं पाहिजे. अशुद्ध पाणी आपण त्यांना देणं याच्यासाठी महापाप नाही. ते अगोदर करा, स्वच्छता करा, रस्ते बिस्ते जे आहेत पोलिसांना वगैरे जास्त ट्रेनिंग द्या, कुठे कुठे जे आहेत ट्रॅफिक अडतंय काय आहे ते अनेक गोष्टी करता येण्यासारख्या.